नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर आपल्या घराची दृष्ट कशी काढायची, घराची नजर कशी उतरवायची किंवा घरावरून उतारा करून कसा टाकायचा, कुठे टाकायचा, मंत्र कोणता म्हणायचा, किती वेळा उतारा करायचा, अगदी सगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे. आणि हो, याच्यामध्ये आपली आजी, पणजी आणि आई आजही या गोष्टी करताना जे नियम पाळायला सांगते, ज्या गोष्टी पाळायला सांगते, स्पेशली त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. कारण बऱ्याच वेळेला फक्त आपण ऐकलं म्हणून केलं तर त्याचे नकारात्मक प्रभाव सुद्धा आपल्याला होतात किंवा बऱ्याच वेळेला त्याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला मिळत नाहीत. तर सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगते की आजी वगैरे जे सांगतात ते म्हणजे की कधी पण हा जो उतारा असतो, नजर असतो ना, तो सूर्य मावळल्याच्या नंतर म्हणजे 4च्या नंतर या गोष्टी करायच्या असतात. म्हणजे माझ्या तरी घरामध्ये आजी, आई वगैरे हेच सांगते की दुपारी करू नये. असं म्हटलं जातं की आपण तो उतारा करत करत असतो, त्याच्यामुळे सूर्य जेव्हा चढतो म्हणजे सकाळी सूर्य उगवतो तर तो 12, 1, 2, 3, 4 असा चढतो आणि 4च्या नंतर तो मावळतो, उतरतो. म्हणून हा जो उतारा वगैरे असतो ना तो 4च्या नंतर करावा असं म्हटलं जातं. नाही तर अगोदर केला ना तर तो चढतो असं म्हणतात, मग आपल्याला ते उतरवायचा असतो म्हणून 4च्या नंतर. ही गोष्ट क्लिअर झाली. त्यानंतर पिरियड्स असेल, तुम्हाला सुतक असेल तर त्यावेळेस असे उतारे, दृष्ट वगैरे ह्या गोष्टी काढायच्या नसतात. तुम्ही मांसाहार केलेला असेल तर त्यानंतर सुद्धा अशा गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या नसतात. आता तुमच्या घरामध्ये पिरियड्स कोणाला तरी आलेले आहेत पण तुम्ही शिवाशिव करता तर त्यावेळेला सुद्धा करू नका. तुम्हाला जर करायचं असेल तर स्नान वगैरे करून तुम्ही हे करू शकता. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण नारळाचा वगैरे उतारा करतो तर हे नारळ कोणी आपल्याला ओटीमध्ये दिलेलं किंवा कोणत्या मंदिरातून आलेलं नारळ नसावं. उतार्यासाठी स्पेशल आपण आपल्या पैशाने एखादं पाणीदार ब्राऊन कलरचं नारळ आणायचं असतं. आता इथे पण प्रश्न येतो की शेंडी असणारं किंवा त्याला केस नसणारं, तर तुमच्या एरियामध्ये ज्या पद्धतीचं नारळ भेटतं त्या पद्धतीचं तुम्ही घेऊ शकता. आणि उतार्यासाठी जेव्हा आपण नारळ घेतो दृष्ट काढण्यासाठी नारळाने, तर त्यावेळेला त्यातलं पाणी आटलेलं नसू नये, पाणीदार नारळ असावं, कारण त्यातलं जे पाणी असतं तेच सगळी नकारात्मकता शोषून घेतं असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे पाणीदार नारळ नेहमी दृष्ट काढण्यासाठी घ्यावं. आणि मी सांगायचं झालं तर मी बऱ्याच वेळेला माझ्या मुलीची वगैरे झालं तर मी मोस्टली म्हणजे नारळानेच करते, कारण नारळाचा जो उतार असतो, नारळाने दृष्ट काढणे मला असं वाटतं पर्सनली की त्याचा इफेक्ट जास्त होतो. आणि आपण बघा प्रत्येक अमावस्याला ऐकतो की मुलावरून उतरून टाका, मुलांवरून उतरून टाका, तर असं नसतं. प्रत्येक अमावस्येला टाकायचं नाही. आता तुम्हाला जर तापच आली नाही तर तुम्ही तापीची गोळी खाणार का?
नाही खाणार. घरातल्या दुसऱ्या व्यक्तीला ताप आली, मग तुम्ही पण तापीची गोळी खाणार का? नाही खाणार ना. जेव्हा आपल्याला ताप येईल तेव्हाच आपण तापीची गोळी खाणार. मग प्रत्येक अमावस्येला करण्याची गरज नाही. जेव्हा तुमचा मुलगा चिडचिड करतो किंवा तुमच्या घरातली एखादी व्यक्ती अचानकपणे चिडचिड करायला लागते किंवा तिथला एखादा म्हणजे आजार झाला, तुम्ही ट्रीटमेंट घेताय पण फरक जाणवत नाहीये, ट्रीटमेंटला ती व्यक्ती प्रतिसाद देत नाहीये, तर त्यावेळेला किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्हाला वाटतं की बाहेरची बाधा, नजरदोष असं काही झालेलं आहे, तर त्यावेळेला प्रत्येक अमावस्येला अमावस्येला करायचं असं नाही. आणि माझं तर पर्सनली असं म्हणणं आहे की हे जे उपाय तोडगे असतात ना, याच्यामध्ये आपल्या मुलांना कधीच आणू नये. कारण मुलांना बघा ह्या गोष्टीने, आणि म्हणजे माझी आई आजी असं म्हणतात की सारखं सारखं मुलांची ना दृष्ट काढायची नाही, कारण त्यांची जी ओरा असते, त्यांचं जे आभामंडल असतं, मग त्यांना काय होतं, सतत काहीतरी आजार पण होत राहतं, बाहेर गेले की नजर लागते आणि मग ते उतारा केल्याशिवाय, त्यांना दृष्ट काढल्याशिवाय ते बरेच होत नाही. म्हणजे त्यांच्या ऑराला ती एक सवय लागते. त्याच्यामुळे ना मुलांची कधीच सारखी सारखी दृष्ट नाही काढायची. तुम्ही दवाखाना करा, तुम्ही बाकीचं हे करा, पण सारखं सारखं, हा आता खूपच तुम्ही सगळं केलंय पण फरकच पडत नाहीये तर मात्र तुम्ही करा, पण प्रत्येक अमावस्या वगैरे असं करू नका. आता समजा तुमच्या मुलाला आधेमध्ये काहीतरी त्रास नकारात्मक गोष्टींचा वगैरे आहे, मग अमावस्यापर्यंत वाट बघायची का? तर असं काही नाही. तुम्ही कोणत्याही शनिवारी सुद्धा 4च्या नंतर या पद्धतीने करू शकता. काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा. मी तुम्हाला घराची पण सांगणार आहे आणि मुलांची किंवा घरातील एखाद्या व्यक्तीची काढायची हे दोन्ही पण सांगणार आहे. सुरुवातीला व्यक्तींची सांगते, मुलं किंवा घरातील कोणत्याही व्यक्ती किंवा तुमच्या स्वतःवरून सुद्धा तुम्ही हे करू शकता. एक पाणीदार नारळ घ्यायचं, आपलं शेंदूर असतं ना, तर शेंदूर थोडासा घ्यायचा, त्याच्यात चमेलीचं तेल टाकायचं आणि याने आपल्या हे रिंग फिंगर जे असतं ना, ज्याच्यात आपण अंगठी घालतो, त्या बोटाने त्रिशूळ काढायचं. आता तुमच्याकडे शेंदूर नाहीये, चमेलीचं तेल नाहीये, मग तुम्ही नाही काढला त्रिशूळ तरी सुद्धा चालतो, पण त्रिशूळ काढला तर याचा प्रभाव अधिक वाढतो असं म्हणतात. म्हणून नसेल तर नाही काढला तरी नुसतंच नारळ घ्या आणि असेल तर त्रिशूळ काढून घ्या. ते नारळ घ्यायचं. समजा एखाद्या आपल्या घरातल्या व्यक्तीची काढतो, त्याला आपल्या समोर उभं करायचं आणि हे करत असताना बोलायचं नाही. आता तो व्यक्ती समोर आपल्या उभा राहिला किंवा बसला तर त्याच्यावरून 7 वेळा क्लॉकवाईज, जसं आपलं जातं फिरतं घड्याळ सरळ फिरतं, असं 7 वेळा फिरवायचं आणि मनामध्ये इंटेन्शन आपल्या डोक्यामध्ये की याच्यातली जी काही नकारात्मकता आहे ती पूर्ण याच्यामध्ये शोषून घेत आहे आणि हा व्यक्ती आता पूर्णपणे बरा झालेला आहे, नकारात्मकता पूर्णपणे या नारळात आलेली आहे. आणि आपल्या तोंडाने आपण मोठ्याने किमान आपल्या स्वतःला ऐकू येईल अशा आवाजात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. मी श्री गुरुदेव दत्त म्हणते. 7 वेळा केलं की आपण हा उतारा केला, दृष्ट काढली की घरात थांबायचं नाही, कोणाला बोलायचं नाही, त्याच्यामुळे आधीच सगळे कामं करून घ्यायचे. एकदा ओवाळलं की थेट घराच्या बाहेर जायचं, जिथे कुठे मोकळी जागा आहे, उकिरडा आहे किंवा तुमच्या सोसायटीच्या खाली कुठे कुठे डस्टबिन वगैरे आहे कचरा टाकायचं तिथे टाकायचं. जाताना कोणाशी बोलायचं नाही, मागे वळून बघायचं नाही, येताना कोणाशी बोलायचं नाही, मागे वळून बघायचं नाही. आणि हे सगळं करण्याच्या अगोदरच दारामध्ये जगात पाणी ठेवायचं. आलं की दरवाजाच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर पायावर पाणी घ्यायचं, घरामध्ये आलं की बाथरूममध्ये जायचं, हात आपले घोट्यापर्यंत गुडघ्यापर्यंत पाय स्वच्छ धुवायचे, चूळ भरायची, देवासमोर जायचं, नमस्कार करायचा आणि मग आपण घरातल्यांशी बोलायचं. तर ह्या पद्धतीने आपण मुलांची किंवा आपल्या घरातली दुसऱ्या व्यक्तींची काढू शकते. आणि याच पद्धतीने स्वतःहून जर स्वतःची काढायची तर स्वतःहून 7 वेळा ओवाळायचं, इंटेन्शन मंत्र सेम, प्रोसेस सेम असणार आहे. आता घराची कशी काढायची तर नारळ घ्यायचं सेम, तुमच्याकडे शेंदूर वगैरे असेल तर त्रिशूळ काढा, नसेल तर नुसतं नारळ घ्यायचं. आणि काय करायचं, तुमच्या मुख्य प्रवेशद्वारापासून, आपलं घराचं मुख्य प्रवेशद्वार आहे तर घरामधून आपण बाहेर जाताना उंबरठ्याच्या आतून जी आपली उजवा हात आहे तर उजव्या साईडपासून पूर्ण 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 सगळ्या जेवढ्या रूम आहेत तेवढ्या रूममध्ये तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणत फिरायचं. आता आपण उजव्या साईडकडून निघालो, पूर्ण त्या भिंतीने त्या भिंतीने पूर्ण एरिया कव्हर करायचा आणि डाव्या साईडकडून आपण दरवाजाच्या तिथे यायचं. म्हणजे आपण उजव्या साईडपासून सुरुवात केली आणि पूर्ण गोल राऊंड करत आपण डाव्याकडच्या सगळ्या पूर्ण भिंती घर हे करत आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलो. मुख्य प्रवेशद्वाराजवळ आल्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर यायचं आणि आपल्या घराकडे तोंड करायचं. आपण आता नारळ आपल्या पूर्ण घरात फिरवला, पूर्ण उजवीकडून डावीपर्यंत दरवाजापर्यंत, म्हणजे काय केलं की आपल्या पूर्ण घरातील जी नकारात्मकता आहे ती आपण या नारळामध्ये घेतलेली आहे. पूर्ण घराची आपण दृष्ट काढून घेतलेली आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलो, आपल्या घराकडे तोंड केलं, दरवाजा उघडा ठेवला घराचा आणि हे दरवाजावरून फिरवत असताना समोर कुणी नको की मुलं मुली त्यांना दुसऱ्या रूममध्ये बसवा. समजा एकच रूम असेल तर त्यांचे टीव्ही वगैरे ते दुसरीकडे बघून तुमच्याकडेच ते बघतायत काय चाललंय काय नाही असं बघायला लावू नका, दुसरी त्या साईडला तोंड करून बसवा. त्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या मध्यभागून एक अंदाजे आपण मध्यभागी उंबरठ्याच्या बाहेर उभा राहायचं आणि खालपासून वरपर्यंत 7 वेळा आपल्या घरावरून आपण नारळ फिरवायचा दरवाजावरून, म्हणजे चौकटी असं खालून वर खालून वर जसं अंडाकार असतं ना तसं फिरवायचा. आणि हे पण फिरवत असताना श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त मंत्र कंटिन्युटीमध्ये म्हणायचा. त्यानंतर एकदा आपण हे फिरवलं, दृष्ट काढली की कोणाशी बोलायचं नाही, तिथे थांबायचं नाही, डायरेक्ट मी सुरुवातीला सांगितलं तसं खाली तुमच्या सोसायटीच्या कुठे डस्टबिन वगैरे असेल तर तिथे टाकायचं किंवा आजूबाजूला कुठे मोकळी जागा असेल जिथे कोणाच्या पायाखाली वगैरे हे नारळ येणार नाही अशा ठिकाणी टाकायचं. जाताना मागे वळून बघायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही, येताना मागे वळून बघायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही. आणि दरवाजाच्या बाहेर अगोदरच पाणी ठेवायचं, पायावर पाणी घ्यायचं, घरात यायचं, हातपाय धुवायचे, चूळ भरायची, देवाला नमस्कार करायचा. त्यानंतर आपल्या घरामध्ये जी काही आपली कामं आहेत व्यवस्थित ती आपण करू शकतो. या पद्धतीने नारळाचा उतारा करण्याची किंवा नजर, घराची नजर, कोणाच्या व्यक्तीची नजर दृष्ट काढण्याची पद्धत आहे. आणि मी स्वतः सुद्धा ही पद्धत फॉलो करते, म्हणून तुम्हाला अगदी व्यवस्थित पद्धतशीरपणे सांगितलेलं आहे. कारण बऱ्याच वेळेला फक्त हा आपल्याला नारळाने असं करतात माहिती, पण त्याच्या मागे कसं कसं काय काय नियम वगैरे आहेत त्या गोष्टी आपल्याला कळत नाही. आणि जेव्हा आपण जाताना येताना मागे वळून बघतो, बोलतो, तर तेव्हा असं म्हटलं जातं की मग ती नकारात्मकता आपल्या सोबत येते वगैरे असं असतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी टाळायच्या. आणि एक तर तुम्हाला ह्या गोष्टी पाळणं होत नसतील ना, अशा गोष्टींच्या नादीच लागायचं नाही, ह्या करायच्या नाही. बाकी जे आपले सात्विक उपाय असतात, सेवा असतात, त्या गोष्टी आपण करू शकतो. कारण मी पण पर्सनली अशा काही जास्त गोष्टी करत नाही, आपलं सेवा वगैरे हेच माझं चालू असतं. श्री स्वामी समर्थ.